नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राच्या शेती संबंधातील महत्त्वाच्या आजच्या दिवसभरातील ताज्या घडामोडी, शेतकऱ्यांसाठी पीक विमा तसेच नमो शेतकरी हप्ता, पीक कर्जमाफी, नुकसान भरपाई संबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या पन्नास झटपट बातम्या बघूया सविस्तर आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. दोनच आठवड्यामध्ये कोकण हापूसच्या सात पॉईंट अठ्याहत्तर लाख पेट्यांची आवक, आंब्यांचे भाव उतरले. शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीमध्ये विरोधाचा एल्गार, काँग्रेस शेतकरी संघटना आक्रमक, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी. पीक विम्यातून कंपन्यांना अकरा हजार कोटींचा नफा, शेतकरी कंगाल, कंपन्या मालामाल. देशभरात पन्नास हजार कोटींचा नफा झाल्याची माहिती, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाही, शेतकऱ्यांचा सवाल. योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D अनिवार्य, शेतकरी ओळखपत्र क्रमांक ॲग्रीस्टॅकला जोडणार सरकारचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय. महाराष्ट्रातील सर्व जमिनी मोजा, निकाली काढा, महसूल मंत्री बावनकुळे यांचे आदेश. आतापर्यंत पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मोजणी प्रकरण निकाली. प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून जामिनावरती सुटका, शिवभक्तांचा प्रचंड संताप, का सोडले शिवभक्त संतापले. कांद्याला भाव मिळाला की शेतकरी कांदाच लावतात आणि पुन्हा भाव पडतात. माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा एकदा अतिशय खालच्या दर्जाचं वक्तव्य, शेतकरी झाला संतप्त. ईव्हीएम हॅक करता येतं, निकालही फिरवता येतो, बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात, सर्वात मोठी माहिती. अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या हाती पुरावे, तुलसी गब्बार्ड यांचा खळबळजनक दावा. रक्तचंदनासाठी उंबरठे झिजवले, अखेर उच्च न्यायालयाचा दिलासा, शेतकऱ्याला एक कोटी रुपयांचा मोबदला. खर्शीच्या शिंदे कुटुंबाच्या अनेक वर्षापासूनच्या संघर्षाला मिळालं मोठं सर्वात मोठं यश. लातूरात सोयाबीनचे भाव चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांवरती स्थिर, तेजीने गुड कायम तरी भाव वाढताच. एक एप्रिलपासून भाववाढ सुरू झाल्याची शेतकऱ्यांची महत्त्वाची अपडेट. रत्नागिरीत आंबा कॅनिंगला देण्यास सुरुवात, सध्या किलोला साठ ते पासष्ट रुपये दर मिळतोय. आंबा उत्पादन कमी असल्यामुळे कॅनिंग व्यवसायावर साशंकता व्यक्त होत आहे. केळी दरात सुधारणा, खानदेशात सरासरी सतराशे रुपये दर प्रति क्विंटल, भाव उतरल्याने शेतकरी संतप्त, एकवीसशे ते पंचवीसशे मिळत होता भाव.
एफ आर पीत कोल्हापूरची आघाडी, सोलापूर मात्र पिछाडीवरती. सोलापूर विभागात केवळ दहा कारखान्यांकडून एफ आर पीची पूर्तता. कोल्हापूर विभागात एफ आर पी एकतीसशे रुपयांना दिली. जलव्यवस्थापनाला केंद्राचा बूस्टर, पथदर्शक प्रकल्पाला मंत्रिमंडळाच्या बैठकीत अखेर मंजुरी. गरज असेल तर तेव्हाच पाणीपुरवठा. विदर्भात वादळी पावसाचा इशारा, राज्यात उष्ण व दमट हवामानाचा अंदाज. मराठवाडा विदर्भात पुन्हा एकदा जोरदार सरींची शक्यता. अहिल्यानगरला कांदा लागवड क्षेत्रात चौसष्ट हजार हेक्टरने वाढ. कृषीकडून अंतिम क्षेत्र जाहीर. दोन्ही हंगामात सव्वा तीन लाख हेक्टरवरती लागवड झाल्याची माहिती. आले बियाणे खरेदीकडे शेतकऱ्यांची पाठ, दरातील घटीचा परिणाम. साताऱ्यातील क्षेत्र घटवणार. महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अहिल्यानगरला बटाट्यासह भाजीपाल्याची आवक वाढली, दरात होतोय चढउतार. उन्हाळ्यामुळे फळांची मागणी व आवकही राहत आहे टिकून, मिळतोय चांगला भाव. कळवणात संत्र्यांचे चार हजार ते पाच हजार पाचशे रुपये दर. संत्र्यांना चांगले दर आल्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बिग न्यूज. सोलापुरात डाळिंबाची आवक घटली, दरात मात्र उसळी. कांदा दर स्थिर असल्याने शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कांद्याचे भाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये आता सरकारवरती खूप मोठा दबाव येत असून महाराष्ट्र सरकारने आता केंद्रमाफी सर केंद्राने कर्जमाफी जाहीर करावी अशी महाराष्ट्रामधील काँग्रेस, राष्ट्रवादीसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी आणि बच्चू कडू यांच्या प्रहारची मागणी वाढत चालली. नंतर महाराष्ट्रात तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू अशी मागणी त्यांनी केली. त्यामुळे महाराष्ट्रात कर्जमाफी होऊ शकते असा अंदाज लावला जात आहे.